आपण आता इगतपुरी तालुक्यातील ह्या जिंदाल पॉली फिल्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आलो आहे. बघा, आज सातवा दिवस आहे, कंपनी जळते आणि आज आपण सगळीकडे बातम्या पाहिल्या की प्रशासनाने त्यांना कंपनी क्लोजरची नोटीस दिली, म्हणजे कंपनी बंद करा असं नोटीस दिलं आहे. आणि इथं सांगितलं जातं आता दबक्या आवाजामध्ये की पंधरा हजार कोटीचा इन्शुरन्स होता. आणि मग जर ज्या पद्धतीनं बाहेर तालुक्यामध्ये चर्चा आहे, जर खरंच त्या इन्शुरन्ससाठी, त्या मेडिक्लेमसाठी जर कंपनीला आग लावली का, नक्की हा काय प्रकार आहे? यांना काही सांगितलं जातं यांना हा प्लांट जिंदल तिकडे हलवायचा आहे गुजरातला, मग नक्की याच्यात खरं काय? आणि जर यांनी स्वतःहून जर काही प्लांट इथून हलवायचा म्हणून जर आग लावली असेल तर या सगळ्यांना, या मॅनेजमेंटला आहे ना बाहेर काढून खरं तर पोकळ बांबूचे फटके द्यायला पाहिजे. आणि ज्या पुढारी यांना पाठीशी घालतील ना त्यांना एखाद्या झाडाला उलटं टांगून मिरच्यांचा धूर घालून द्यायला पाहिजे, जरी असं खेळत असेल. म्हणजे बघा, जर ती टँक जर फुटली असती, स्फोट झाला असता तरी ते मोठी दुर्घटना घडली असती. मग आपण आपल्या ह्या नागरिकांच्या जीवाशी तर नाही खेळत आहे ना? किती भयान प्रकार आहे हा. नीट एकदम मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. बरं, कंपनीला झाले पंचवीस वर्षे, मग पंचवीस वर्षापासून हे बांधकाम बोगस आहे समजा, यांचं बांधकाम परवाना नाही कंपनीकडे. मग आज प्रशासनाला कळालं का? आज त्यांना कंपनी बंद करण्याचं नोटीस दिले. पोल्युशन मा कंट्रोल बोर्ड काय करते? म्हणजे जर मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय पंतप्रधान साहेब, आपण आपल्या जि जिल्ह्यातील, आपल्या राज्यातील जर प्रत्येक अधिकाऱ्याने, प्रत्येक विभागाने जर प्रामाणिकपणे काम केलं तर कधी अशा दुर्घटना घडणार नाही. मग या यांच्यावर वचक नाही का अधिकारी? आता मला तहसीलदारांशी बोलण्यातून मला एक कळालं की त्यांना आग लागली त्याच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्या दिवशी सकाळी त्यांना सहा वाजेला कळाले. म्हणजे यांनी आग आधी सुरुवातीला का दाबून ठेवली आणि मग त्या विझवण्याचा, म्हणजे यांना असं वाटत नव्हतं का ती विझावी म्हणून, आणि नंतर ती कंट्रोलच्या बाहेर गेल्यावर यांनी बाहेर प्रशासनाला कळवलं. हे जर असं हे जर सत्य असेल याच्यामध्ये तर हे एकदम निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. मी या माध्यमातून ह्या जिंदाल मॅनेजमेंटचा सगळ्यांचा निषेध करतो आणि जर त्यांना कुणी पाठीशी घालीत असेल त्या नालायक पुढाऱ्यांचाही मी निषेध व्यक्त करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.